मुंबई बेंगलुरू महामार्गावर आज सकाळी 5:30 वाजेच्या सुमारास गंभीर अपघात झाला. मुंबईहून पुण्याकडे जाणारी भरधाव स्विफ्ट डिझायर कार समोर चाललेल्या ट्रकला धडकली. अपघात इतका भयंकर होता की कारचा चक्काचूर झाला. या अपघातात गाडीत बसलेल्या चौघांपैकी दोघांचा मृत्यू झाला. सिद्धांत आनंद वयवर्ष 22 आणि दिव्यराज सिंह राठोड वयवर्ष 23 अशी मृत्युमुखी पडलेल्या तरुणांची नावं आहेत. तर निहाल तांबोळी वयवर्ष 20 आणि हर्षवर्धन मिश्रा वयवर्ष 22 जखमी झालेत. जखमींना उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पिंपरी येथील YCM रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. घटनेची माहिती मिळताच देहूरोड पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पिंपरी चिंचवड महापालिका अग्निशामक दलाच्या मदतीनं गाडीत अडकलेल्या जखमींना तसेच मृतदेह बाहेर काढण्यात आले. 2 दिवसांपूर्वीच अपघातस्थळी वाहनांचा वेग नियंत्रित करण्यासाठी पांढऱ्या पट्ट्या रंगवण्यात आल्या होत्या. मात्र तरीही महामार्गावर वाहनांचा अतिवेगवान प्रवास अनेक अपघाताचं कारण ठरत आहे. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
पिंपरी चिंचवड महानगरपालिका अग्निशामकला एक वर्दी आली 5:24ला की गणपती मंदिराजवळ मामुर्डी या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला आहे आणि एक मनुष्य अडकलेला आहे, अशी वर्दी आली आम्हाला. सदरची वर्दी प्राप्त होताच प्राधिकरण अग्निशमन केंद्र आणि मुख्य अग्निशमन केंद्र पिंपरी YCM येथील एक वाहन, दोन वाहन येथे येऊन मनुष्य अडकल्याचे पाहिले असता तो मयत झाला होता आणि त्यांना त्वरित काढून पुढच्या उपचारासाठी YCM येथे पाठवण्यात आले.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.